समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी सोमवारी आपल्या साधेपणाचा वेगळाच परिचय नांदेड जिल्ह्यात दिला आहे. किनवट तालुक्यातील शेतकरी मेळावा आणि एका विवाह समारंभासाठी नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या झिरवळ यांनी प्रवासादरम्यान अचानक आपला ताफा थांबवला. कारणही तितकेच खास होते. मंत्री महोदयांनी रस्त्याच्या कडेच्या एका साध्या कटिंगच्या दुकानात जात दाढी केली. झिरवळ यांचे साधे राहणीमान आणि ग्रामीण संवाद शैली याची पुन्हा एकदा प्रचिती आली आहे. इस्लापूर गावात एका छोट्याशा कटिंगच्या दुकानासमोर ते थांबले आणि कोणताही आडपडदा न ठेवता थेट दुकानात जाऊन दाढी केली. त्यांच्यासोबत असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांसह स्थानिक लोकही काही क्षणांसाठी आश्चर्यचकित झाले. मात्र झिरवळ यांनी अत्यंत सामान्य आणि साध्या पद्धतीनं कटिंगच्या दुकानातील स्थानिक न्हाव्याशी संवाद साधत दाढी करून घेतली. मंत्री गावातील एका दुकानात दाढी करण्यासाठी थांबले असल्याची वार्ता समजताच गावकऱ्यांनी एकच गर्दी केली. अनेकांनी मंत्री झिरवळांचे फोटो आणि व्हिडिओ मोबाईलमध्ये टिपले. इस्लापूरमधील जनतेनं त्यांचे साधेपण आणि सहज वागणं याचं कौतुक केलंय. मंत्री झिरवळ हे आपल्या साध्या आणि सामान्य जीवनशैलीसाठी ओळखले जातात. मोठ्या थाटामाटात न राहता सामान्य जनतेसारखे वागणं आणि संवाद साधणं हीच त्यांची ओळख आणि आज इस्लापूरमध्ये पुन्हा एकदा याची प्रचिती आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.